अ, दिलीपजी, खरं सांगू का की अ, मी एका अशा घरात जन्मले आहे की अ, माझ्या आई-वडिलांचं असणं, माझ्या आजोबांचं असणं हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. अ, त्यांनी आम्हालाच नाही तर महाराष्ट्राला घडवलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
हो.
आजोबा तर सिद्धहस्त लेखक होते. माझे वडील पुण्याला एस पी कॉलेजचे प्रिन्सिपल होते. त्यांनीही हजारो विद्यार्थ्यांना घडवलं.
हो.
आई प्राध्यापिका होती, तिनेही हजारो विद्यार्थ्यांना घडवलं. आणि ते ना वेगळे अ, शिक्षक होते. म्हणजे एक टिपिकल प्राध्यापक असतात तसे नव्हते ते.
हां.
त्यामुळे त्यांचं एक मुलांची कनेक्शन असायचं. म्हणजे आम्हाला जसं घडवलं तसंच त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना घडवलं.
हां.
अशा माणसांचा सहवास लाभावा असं प्रत्येकाला वाटतं. आम्हाला तर वाटणं अगदी स्वाभाविक आहे.
नक्कीच अगदी. हां.
पण अ, हेही समजून घेतलं पाहिजे की अ, या घटना प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये घडतात.
हो.
आणि जेव्हा तो विशिष्ट माणूस अ, हा त्या त्रासातून जात असतो, ते भोग भोगत असतो, तेव्हा कधीतरी प्रत्येक माणसाला असं वाटतं की यांची सुटका झाली तर बरं.
हां.
आईला इतके त्रास होत होते की अ, त्याच्यातून खरंच ती असं रोज म्हणत होती की बास आता हे संपवा. आणि हे बघणं अतिशय अवघड होतं माझ्यासाठी.
अरे. हां.
पण अ, मला नेहमीच असं वाटतं की अ, ज्यांच्यामुळे आपण आहोत, ज्यांच्यामुळे आपण असे आहोत, आपल्यावर जे काही संस्कार झाले ते त्या माणसामुळे झालेले आहेत. आणि असं माणूस जेव्हा त्याला आपली गरज आहे तेव्हा आपण चोवीस तास त्यांना दिले पाहिजेत. आणि मी माझ्या परीने प्रयत्न केला तिला संपूर्ण वेळ द्यायचा. अं, म्हणजे अ, मध्ये मी एका लेखात असं लिहिलं की आता मला तिची आई व्हायचं आहे.
हां.
आईची आई होणं खूप अवघड असतं.
हो.
आणि अं, मी मनापासून प्रयत्न केला. या घटनेतून बाहेर येणं माझ्यासाठी बिलकुलच सोपं नाही नव्हतं. पण अ, माझ्या करिअरनी मला पुन्हा एकदा अ, हात दिला असं म्हणूया. अ, आई गेल्यानंतर दहा बारा दिवसातच माझ्या तीन चित्रपटांची अ, एकत्र प्रमोशन्स सुरू झाली.
हो.
मी आधी त्यांना सांगितलं होतं की मी भाग घेऊ शकणार नाही, माझी आई खूप आजारी आहे. पण अ, कुठेतरी आईनेच मला तो रस्ता मोकळा करून दिला बहुतेक.
तू आता एकाच वेळेला अनेक गोष्टी आहेत. तू चांगली वाचक आहेस, चांगली लेखक आहेस, अभिनेत्री आहे, दिग्दर्शिका आहे, व्याख्यान सुद्धा देते. <laughs> म्हणजे असं एक तू शो सुद्धा केलेला आहे तो दावत. आणखीन बरंच काही आहे. फोटोग्राफी पण मला वाटतं तुझा एक आवडता छंद आहे. हे सगळं एकाच व्यक्तीमध्ये म्हणजे कसं, म्हणजे म्हणजे mrinal kulkarni एक की अनेक?
<laughs> अरे बापरे, नाही असं काही नाही. मला वाटतं की अ, मनापासून इंटरेस्ट असला ना की माणसाला वेळ मिळतो.
हां. हां.
आणि अ, काही अशा गोष्टी असतात की ज्या ज्याच्यात वेळ नाही घालवला तरी चालेल, त्या गोष्टी नाही केल्या तर तुम्हाला भरपूर वेळ मिळतो.
हां. हां. हां.
आणि माझ्या सुदैवानी अ, येईल ते काम करणं असं मी कधीच केलं नाही. मी चुजी होते त्याच्यातही.
हां. हो.
त्यामुळे मला माझा वेळ कसा काढायचा हे अ, गणित जमलं आहे असं मला वाटतं.
हो. हां.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.